सच्चिदानंदरूपाय शिवाय ब्रह्मणे नमः. यामां सर्वलोकानां प्रकृतिं शास्त्रपारगां तां धर्मचारिणीं शंभो प्रणमामि परं शिवम्. वागर्थविव संपृक्तौ वागर्थ प्रतिपत्तये जगतपितरौ वंदे पार्वती परमेश्वरौ. त्रिकालवंदनीय प्रातस्मरणीय पूज्य गुरुवर्यांचं स्मरण करून सुक्षेत्राधिपती मन्मथ माऊली नळेगाव नगराचे शोभायमान दैवी स्वरूप शिवानंद महास्वामीजी या भागातील अनेक भक्तांचा कल्याणासाठी त्यांच्या अवतार या परिसरामध्ये आपण पाहिलोत. या गुरु महाराजांना पाहिलेले अजून काही भक्त अजून बी मौजूद आहे. हे महाराज बी पाहिले, तुम्ही बघितले ना महाराजांना, शिवानंद अप्पाला, महाराजाला हा पाहिले. आत्मज्ञान आत्मस्वरूपाकडे लक्ष लावण्याचा एक मोठा साधना महाराज अनेक भक्तांना ते दाखवून दिलं, स्वस्वरूपाचा ओळख करून दिले. तर परवा परवा काही वर्षापूर्वी महाराज होऊन गेले. जोपर्यंत महाराज होते तोपर्यंत कोणाच्याही लक्षात आला नाही ते. ಶರಣರ ಮಹಿಮೆ ಮರಣದಲ್ಲಿ ಕಾಣೋ. ज्यावेळेस संत जीवित असतात तोपर्यंत त्यांच्या महिमा कळत नाही. ज्यावेळी आमच्यापासून ते दूर जातात शरीरापासून, त्यावेळी आपल्या लक्षात येते. परंतु लक्षात आल्यानंतर नजरेत ते राहत नाही. त्याकरता एक निराभारी संत बघा, आपल्या मन्मथ माऊलीचा या सोहळ्यामध्ये अनेक प्रकारच्या सुविधा आम्हाला वेळोवेळी वेळोवेळी भेटत राहते. कुठं खायला मिळते, कुठं झोपायला मिळते, कुठं काय मिळते, कुठं काय मिळते. सर्व प्राप्ती होत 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 ज्यावेळे मध्यभागी आपण येऊन पोहोचतो नळेगाव नगरी, त्या ठिकाणी अशा प्रकारच्या संतांचा दर्शन सुद्धा त्या ठिकाणी झालं. किती सुंदर बोलले ते, साकार होऊन आम्हा भक्ता इच्छा हेतू परविशी. कारण साकार स्वरूपामध्ये सद्गुरुनाथाचा दर्शन आणि त्यांच्या कृपा आशीर्वचन प्राप्त होणे फक्त TAMLOORच्या दिंडीच्या भक्तांच्या भाग्यामध्ये मिळते, नाहीतर नाही. कितीतरी सुविधा आहे.
काही भारी भारी अगर्भ श्रीमंत लोक आपल्या सेवेमध्ये आहे असं समजून घेऊ नका. तसं काही लोक आहेत, बुद्रे सरपंच साहेब सारखे प्रथम दिंडी प्रारंभ झाल्यापासून जवळजवळ 24 वर्ष अखंडपणे अन्नदान करण्याचा श्रेय या बुद्रे परिवारांना प्राप्त होते. तर काही वर्षापासून आपले बिरादार माताजी, काय नाव, ಏನ್ ಹೆಸರು? ಸವಿತಾ. ನಿಮ್ಮ ಗಂಡನ ಹೆಸರು ಹೇಳು. घर मालक बिरादार रमाकांत, सविता रमाकांत बिरादार. सविता काय अगर्भ श्रीमंत माता नाही, परंतु त्यांच्या अंतःकरण एवढं पवित्र आहे. तर गुरुमाऊलींना हाक मारायचा असेल तर त्यांच्या एकमेव लक्षात असते, साक्षात देवाला मी हाक मारतो, हे भावना बाळगणारी माता आहे. लक्षात धरा. बघा किती सुंदर सजावट प्रतिवर्ष, कितीतरी फूल टाकून आज आप्पा सांगितल्याप्रमाणे या मठाच्या परिसर प्रतिवर्ष एक दिवस डबल दीपावली या ठिकाणी साजरी होते. अत्यंत आम्ही वाट पाहतो. माऊली काय म्हणाले, अत्यंत तुमच्या वाट पाहत मी एक महिनापासून मी इंतजार करत राहतो तुमच्या येण्याची, म्हणून ते म्हटलं. त्याकरता अण्णा बसवण्णा म्हटलं, ಸಮುದ್ರ ಘನವೆಂಬೆನೆ ಧರೆಯ ಮೇಲಡಗಿತ್ತು ನೋಡ, ಧರೆ ಘನವೆಂಬೆನೆ ಆದಿಶೇಷನ ಫಣಿಯ ಮೇಲಡಗಿತ್ತು ನೋಡ, ಆದಿಶೇಷ ಘನವೆಂಬೆನೆ ಪರಶಿವನ ಅರ್ಧಾಂಗಿಯಾಗಿಪ್ಪಳು ನೋಡ, ಪರಶಿವ ಘನವೆಂಬೆನೆ ಅರ್ಧಾಂಗಿಯಾಗಿಪ್ಪಳು ಪಾರ್ವತಿ. पार्वती माता ज्यावेळी अंगठी घेऊन ते घातली, या पृथ्वीच्या वजन उचलणारे जो नाग देवता आहे, शेषनाग आहे, त्याला अंगठी करून ठेवलेले आहे. पार्वती माता तर घन आहे का मोठा आहे का म्हटलं तर परशिवांच्या पत्नी झालेत. ಪರಶಿವನ ಅರ್ಧಾಂಗಿಯಾಗಿಪ್ಪಳು. ते भगवान तर मोठा आहे का असं एखादी विचार आपल्या मनामध्ये आलं तर त्यावेळे देव कधी श्रेष्ठ होत नाही. देव मोठा की देवाला काम लावणारे मोठे? देव मोठा, देवाला काम लावणारे मोठं? काम लावणारे मोठं. म्हणून देवाला काम लावणारे कोण म्हटलं तर तुम्हीच हो.
कितीतरी तयारी करावं तुमचं, कितीतरी व्यवस्था करावं, कोण करत आहे? मन्मथ माऊली करत आहे तुमचा सेवा, लक्षात घ्या. त्याप्रमाणे तुमच्या अत्यंत वाट पाहत आहे. शರಣರ ಬರವೆನಗೆ ಪ್ರಾಣ ಜೀವಾಳವಯ್ಯ. मला खुशी कधी होते माहिती आहे का? संत म्हणतात आम्हाला खुशी कधी होते, तुम्हाला खुशी कधी होते? खुशी म्हणजे कळालं का? खुशी खुशी. हा, काय काय लोक लेकराचं नावाचं ठेवले खुशी. आता खुशीच मिळणार गेले काय करो, लेकराचं नाव तर खुशी ठेवून आनंद मानावं म्हणून काही लोक विचार करतात. लक्षात आलं का? तर आम्हाला आनंद खुशी कधी होणार आहे? मन्मथ माऊलीला आम्ही निघालेले आहोत संकल्प घेऊन. पुढल्या वर्षी एक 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 लेकराला उचलून घेऊन येतात, आप्पा तुम्ही वाटत घटल्या होत्या, आम्ही दर्शन घेतलं होतं आणि हे लेकरू झाले. म्हणजे लेकरू झाल्यानंतर खुशी आनंद मांडणारे लोक आहे, लाटरी लागल्यानंतर आनंद मांडणारे लोक आहे, शेत घेतल्यानंतर आनंद मांडणारे आहेत, घर बांधल्यानंतर आनंद मांडणारे आहेत. परंतु संत अशा प्रकारचे थोर महान पुरुष त्यांना कधी आनंद होते म्हटलं तर ज्यावेळी भक्त धावून येतात त्यावेळी आम्हाला आनंद होतो. म्हणून संत दर्शनीय लाभ पद्मनाभ जोडी येला. त्याप्रमाणे गुरुमाऊलीच्या प्रती अत्यंत निष्ठा बाळगून श्रद्धापूर्वक सेवा केल्यानंतर त्यांना अनेक भाविक भक्त बघा, कितीतरी भक्तगण एवढा चलून, एवढा थकून, एवढा प्रयास करून येत असताना त्यांच्या खिशातील, त्यांच्या पदरातील थोडासा अजून दान करून उरलेले काहीतरी पैशाचा खर्च करू विचार करून बरेचसे भक्त या ठिकाणी देणगी दिले, त्यांनाही सुद्धा गुरुमाऊलीचा कृपा आशीर्वाद असतो. अजून काही लोक तिथं पोहोचल्यानंतर शिल्लक राहिल्यानंतर बघूत विचार करणारे म्हणणारे काही लोक आहेत. लक्षात आलं का? तिथं गेल्यानंतर का होईना परंतु तुमच्याकडून झाले तेवढा त्या ठिकाणी सेवा त्या ठिकाणी घडलं. बघा कितीतरी परेशान आहे या पावसामध्ये, एवढा मोठा भव्य वास्तू या ठिकाणी उभा असल्या कारणानं आपले सरपंच साहेब म्हणत होते रात्री इथं येऊन झोपलं तरी बी जमत होतं महाराज म्हटले, तेवढा चलून थकून आलोत, रात्रभर पाऊस लागले आपल्याला, तर इथं यायला काही हरकत नव्हतं, परंतु अजून 7-8-9 किलोमीटर चालणं म्हणजे शक्य नव्हतं. तर एवढा सुंदर छत्र या ठिकाणी निर्माण होण्याचा काय महाराजाजवळ काय, महाराजाबद्दल बोलत होतो तुम्हाला. महाराज कसं होते म्हटलं, कोणीतरी अंगठी घातली समजा, सोन्याचा अंगठी टाकलं तर ज्यावेळी दुसरा व्यक्ती ज्यावेळी अंगठी घातलं ते अंगठी काढायचं, तिथं ठेवायचं, दुसरा अंगठी घ्यायचं, निघून जायचं. जवळ ठेवून घेत नव्हते. कोणीतरी अंगावर कपडा टाकला तरी सुद्धा ज्या ठिकाणी आयर कोणीतरी दुसऱ्या व्यक्ती केलं ते आयर घ्यायचं, पहिलेच आयर काढायचं, तिथं ठेवायचं, पुढे निघून जायचं. एवढा त्यागी पुरुष होते ते महाराज. त्यांच्या जीवनामध्ये एवढा मोठा त्याग केल्यामुळं अनेक भाविक भक्त त्यांच्या सानिध्यात आलेत. नंतर एवढा मोठा भव्य मंटप या ठिकाणी उभा राहू शकलं. महाराज शिल्लक काही ठेवले नव्हते. काय ठेवले होते शिल्लक? फक्त प्रेम मात्र ठेवले होते, आस्था मात्र तेवढा बाळगले होते. म्हणून या ठिकाणी सुंदर असा हा भव्य मंटप या ठिकाणी निर्माण झालेले आहे. तर तुमच्या एवढा अंतःकरणपूर्वक प्रेमपूर्वक तुमच्या आगमनाच्या जो इंतजार करत गुरुमाऊली या ठिकाणी त्यांच्या मनातील मनो विचार या ठिकाणी त्यांनी सांगितलं, त्याप्रमाणे कपिलाधार सुक्षेत्राच्या ठिकाणी अनेक वेळ शिवानंद माऊली अनेक वेळ कपिलाधारला जाऊन राहत होते, 2-3 दिवस मुक्काम करत होते, त्या ठिकाणी ध्यान धारणा करून अजून येत होते. परवा परवा बी आप्पा आले होते. एवढा एवढा वयस्कर असताना सुद्धा चौथा मजली चढून वर आले. मी म्हटलं एवढा त्रास कशाला घेतलात महाराज, मी खाली येत होतो तुम्हाला असं म्हणून भेटायला. मी म्हटलं नाही नाही, वरी यायला काय हरकत नाही म्हटले. तर एवढा अत्यंत निष्ठा बाळगणारे या परंपरातील गुरु महाराजजी त्या ठिकाणी फार सुंदर या ठिकाणी सेवा करत आहे. तर यांचे उत्तराधिकारी सुद्धा अहमदपूरचे सिद्धू महाराज, या ठिकाणी नाव बदलले की मला माहीत नाही, अद्वयानंद महाराज म्हणून या ठिकाणी त्यांच्या नाव ठेवले. तर मी विचारलो आले बरोबर, त्यांनी सुद्धा त्यांच्या मित्रासोबत पदयात्रेला गेलेले आहे म्हणे. बघा, मित्राला मित्र भेटत राहतात, चांगला माणसाला चांगला माणसं मिळत राहतात, वंगळा माणसाला वंगळ माणसं मिळतात, बीडी वडणाऱ्याला बीडी वडणारा माणूस मिळते, गांजा वडणाऱ्याला गांजा वडणारा मिळते, पिणाऱ्या माणसाला पिदाडू मिळत राहते. त्याप्रमाणे आमच्या या गुरु महाराजांना एक मित्र आहे, क्लासमेट अहमदपूरचे महाराज आता असलेले.
राजेश्वर महाराजजी अहमदपूर त्यांच्या एकत्र शाळा शिकलेली आहे म्हणून दोघं बोलून घेतले, येऊ का तुमच्या दिंडीमध्ये, म्हणून तिथं दिंडीमध्ये महाराजासोबत चलत ते महाराज गेले वर्षी या ठिकाणी त्यांच्या तुम्हाला दर्शन झाला होता. तर आपल्यासोबत काही दिवस कपिलाधार सुक्षेत्राच्या ठिकाणी अनुष्ठानमध्ये सुद्धा सहभागी घेतले होते. त्याप्रमाणे आज हे वैभव निर्माण करणारे आपले बिरादार परिवार रमाकांत सविता, सविता रमाकांत बिरादार यांनी फार सुंदर सजावट या ठिकाणी केलं. आणि काही काही भक्त आम्हाला असाच जोडलेले आहे, पहिला अनुभव घेतलेले, अनुभव घेऊन नंतर आमच्या अनुकरण करून आमच्या सानिध्यात आलेले आहेत. मला पहिले भक्तांचा परीक्षा गुरु घेतला नाही, गुरुचा परीक्षा भक्त घेऊन आमच्या सोबत जोडलेले आहे. हे फार मोठं गोष्ट. तुमचा परीक्षा घेणं आणि तुम्ही कोणी टिकू शकत नाही, परंतु तुम्ही आमचा परीक्षा घेऊन ज्यावेळी आमच्या सोबत तुम्ही राहता, नंतर तुमच्या जीवनामध्ये कुठल्या प्रकारचा संशय त्या ठिकाणी येणार नाही. गुरु कर लेना पहिचान के म्हणतात बघा. म्हणून त्या प्रकारे एका शुद्ध भावना बाळगून त्या ठिकाणी त्यांनी सेवा केल्यामुळं अनेक अडीअडचणीच्या काळामध्ये माताजी आम्हाला भेटत राहिले, त्यांच्या मनोकामना पूर्ण होत गेले. तर
सविता रमाकांत 25 किलो अक्की ಕೊಟ್ಟಾಳ ಮತ್ತು.
हां, तर अन्नदानामध्ये सुद्धा त्यांचा सहयोग त्या ठिकाणी लाभलेले आहे म्हणून महाराज सांगत होते. कारण त्यांच्या परिस्थिती पाहिला तर तुम्ही विचार करू शकता की असं हे कसं करतात. अशा प्रकारच्या परिस्थितीमध्ये बघा, सुखात सेवा करणं काय मोठी गोष्टी नाही. ज्यावेळी आपत्कालामध्ये अडीअडचणीमध्ये आश्रय देणे, बघा पाऊस पडू लागलं, पाऊस पडत असताना ज्यावेळी तुम्ही त्या ठिकाणी आलात, आल्यानंतर तुम्हाला आत झोपी घालून ते बाहेर एखादी झोपत असेल तर त्याला म्हणतात अंतःकरणपूर्वक सेवक. मी हैदराबादला एक वेळ बोललो, मी हैदराबादला ज्यावेळी गोशामहल जवळ एक हजारे भवन म्हणून एक अशा प्रकारचे एक भवन होतं. एक 20 वर्षापूर्वी मी त्या ठिकाणी दीक्षा कार्यक्रम घेतलो होतो आणि 7 दिवस योगा कार्यक्रम घेतला होता. त्यावेळेला एक माताजी आणि सतीपती दोघं होते. एक कोंट्याला स्वयंपाक करायचा, एक कोंट्याला पलंग, एक कोपऱ्यामध्ये स्नान, एक कोपऱ्यामध्ये सामान. आणि त्यामध्ये मी गेलो तिथं, मी म्हटलं माय तुमच्या जवळच मला राहायचंय म्हटलं.
कसं राहता आप्पा? कसं बी राहतो, तुमच्या जवळ राहतो. 5 दिवस ते बाहेर झोपले बघा, 5 दिवस मी आत झोपलो त्या ठिकाणी. नंतर 6 वर्षाच्या नंतर मी त्या ठिकाणी गेलो. अजून घडलेली घटना बोलतो. उमाकांत उमाबाई जुकलचे होते ते माताजी. तर 5-6 वर्षाच्या नंतर मी गेल्यानंतर ते कसा हाल बेहाल कसा आहे ते बघावं म्हणून त्या ठिकाणी मी गेलो. तिथं त्यांचं नाव जगन्नाथ आहे. तर गेल्यानंतर महाराज जी थोड़ा आप आ सकते हैं क्या घर को? नहीं अभी हम आ सकता हूँ महाराज, लेकिन मैं नहीं रह सकता हूँ म्हणलं. नहीं नहीं नहीं, रहने के लिए नहीं, आप आके जाओ. तर त्या ठिकाणी मी गेलो, ज्या ठिकाणी घर होतं त्या ठिकाणी मी हुडकू लागलो, घर कुठं आहे, घर कुठं आहे म्हटलं. घर नाही महाराज म्हणले. मग घर कुठं आहे? असलेले घर 5 मजली बिल्डिंग त्या ठिकाणी निर्माण झालं होतं. हेच घर आहे म्हणला. नंतर म्हटले आप्पा अजून एक 5 मुक्काम करा म्हणले. याचा अर्थ अजून 5 मजली होतील. तर त्याप्रमाणे आप्पा म्हणत होते, या ठिकाणी तुम्ही सुरू सुरू 24 वर्षापूर्वी या ठिकाणी आले तेव्हा एवढं काही भव्य वातावरण या ठिकाणी आम्ही पाहत नव्हतो, परंतु जसं जसं तुमचा दिंडीचा पब्लिक वाढू लागलेले आहे तसं यांच्या वैभव सुद्धा या ठिकाणी वाढले. म्हणून मी म्हणत नाही, आप्पा या ठिकाणी म्हटलं, लक्षात आलं का? अशा प्रकारे ज्या ज्या ठिकाणी तुमचं पाऊल पडलेले आहे त्या त्या ठिकाणी वैभव आम्ही पाहू लागलो. कारेगावला बघितलं, कितीतरी मोठा मजली त्यांनी केलेले आहे. त्याप्रमाणे नागलगावला तुम्ही बघितलं, किती मोठा भव्य मंडप त्या ठिकाणी त्यांनी उभा केलेले आहे. अशा प्रकारचे अनेक उदाहरणं आता खरोळा लागते, त्या ठिकाणी सुद्धा आपला एक रात्र त्या मठामध्ये मुक्काम झाल्यामुळं त्या ठिकाणी सुद्धा भव्य मंडप त्या ठिकाणी उभा राहिलेले आहे. त्याप्रमाणे तुमच्या सर्वांचा सेवेचे प्रतिफळ या ठिकाणी वैभव पाहायला मिळतो. तर तुमच्या सर्वांच्या जीवनामध्ये सुद्धा त्या प्रकारच्या सुखशांती समाधान तुम्हाला मिळावं. व शिवराजप्पा स्वामीजी शिरूर अनंतपाळचे आहे, त्यांनी मला परवा तपोवनला घेऊन गेले होते, धारवाड कुमारस्वामीच्या तपोवनला. रात्रभर पाऊस होतं, रात्रभर पाऊस. आणि आपण जाऊन तिथं पोहोचलो, रात्री 3 वाजले होते, 3 वाजले होते, गेट बंद, झोप तर आवरत नाही, गेट तर बंद आहे. मी म्हटलं पोराला, हे इथं शाळा आहे बघ रे, उघडून बघा. त्या शाळेला किल्ली नव्हतं, कुलूप नव्हतं, विसरून गेले की काय की. आम्ही काढलं होतं. काढल्यानंतर रूम खुल्ला आहे का बघा म्हटलं. तिथं जाऊन बघितलं तर फर्स्ट क्लास रूम खुल्लाच होते. आणि तिथं मी म्हटलं मी आराम झोपी जातो, तुम्ही टेन्शन घेऊ नका म्हणून 3 तास सडकून झोपलो तिथं त्या शाळेमध्ये.
बघा कसं आपल्याला व्यवस्था होते, आपोआप व्यवस्था होणार आहे. अस्तव्यस्त झालं तरी सुद्धा आपण अडचणीत आलो म्हणून कधी म्हणायचं नाही. दररोज महाराजासोबत असल्यानंतर काजू बदाम मिळते म्हणून गॅरंटी नाही माय, लक्षात आलं का? तर कधी कधी गडबड गोंधळ बी होऊ शकते, लक्षात आलं का? कधी कधी अडीअडचणी बी होऊ शकते. अडचणी आले की आमचा देव काय बोला केलो का म्हणायचं नाही, आलं का? ज्यावेळी भेटलं त्यावेळी देवाचं नाव घ्या थोडं, भेटत नसलं तरच देवाचं, पाऊस पडला तरच देवाचं नाव घ्यावं, पडणं गेलं तर घेऊन असं आहे का? म्हणून देव काय करले, वरचे वरी वरचे वरी पाऊस सोडले. कशा करता? देवाचं नाव घेण्यासाठी, दुसरं काहीच नाही, लक्षात आलं? हा, त्याप्रमाणे तर अडीअडचणीस्तव बराच वेळ बोललो, वेळ भरपूर आहे, लांब जायचं आहे आणि सेवा करणाऱ्यांचं नाव घेत बसलं तर फार अवघड. ते नंतर तिथं ध्यानधारणा वगैरे सगळं आम्ही करून आलो धारवाडमध्ये. तर कितीही संकट आला तरी, कितीही सुख आलं तरी सुद्धा देवाला कधी विसरू नये. एक 25 वर्षापूर्वी मी बद्री केदारला गेलो होतो. मोठा डोंगर ते कोसळू लागले, त्या ठिकाणी डोंगर पडत आहे. त्यावेळी ट्रॅव्हल्सवाला म्हटलं, गुरुजी हमारा क्या भरोसा नहीं, बोले क्या हो गए, भगवान का नाम लेना पडेगा. तर ज्यावेळी डोंगर कोसळलं त्यावेळी म्हणायचं हर हर हर. हायवे लागलं गप्प बसायचं. हायवे संपला, संकट काळ आला, त्यावेळी हर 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 हर. संकट काळामध्ये व्यंकटरमणय्य म्हणा. त्यासाठी कितीही पाऊस पडलं, कितीही सुकाळ आलं तर देवाचं गुणगान कधी आपण विसरू नये. आणि जाता जाता एक गोष्ट बोलणं म्हणजे, ज्यावेळी इथून अष्टामोड पार करतो, अष्टामोड पार झाल्यानंतर घाई घाई गडबड न करता कोणी पुढे धावून जाऊ नका. तिथं फूल तुटलेले आहे, वाहन जात नाही, माणसा जातात की न जातात ते मला माहिती नाही. आता रस्ता करून देतो म्हणून त्यांनी म्हटलेले आहे, रस्ता करून देत नसेल तर थोडासा फिरून आपल्याला जावावं लागते. गेल्या वर्षी की पलीकडे वर्षी आम्ही गेलो होतो तसंच. तर त्याप्रमाणे हे तुमच्या लक्षात असो. तर ज्यावेळी झेंडाच्या पुढे कोणी न जाता झेंडा घेतलेले माणसाला सांगून ठेवा, म्हणजे पुढे जाऊ नका म्हणून. तर अजून पुढे जाऊन अजून माघारी येणं म्हणजे तुमच्याकडून शक्य नाही, लांबचा प्रवास असल्यामुळं तुम्ही थकून आलेले आहात. अजून काही सूचना द्यायचं असेल तर या ठिकाणी अनेक भाविक भक्त दर्शनासाठी सुद्धा या ठिकाणी आलेले आहे. आमच्या समोर मारुती व्हॅन आहे, त्या व्हॅनमध्ये आयुर्वेदिकचा औषधाचा उपलब्ध त्या ठिकाणी सौकर्य करून दिलेले आहे. तर कोणाकोणाला त्या ठिकाणी औषध पाहिजे असेल तर त्या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. व तसेच प्रतिवर्षी सेवा करणारे बुद्रे सरपंच साहेबांच्या परिवारांना आणि या ठिकाणी सुंदर सजावट करणारे सर्व बिरादर परिवारांना आणि तुम्हा सगळ्यांना गुरुमाऊलीचा कृपा आशीर्वाद निरंतर लाभो. आणि आजच्या हा मंगलमय प्रसंगी प्रसाद वाटप गुंडूर व TAMLOOR या भक्तांकडून सेवा लाभणार आहे. होय, सगळे बसायचं का? सर्व बसायचं? हा, कुठं वरी? पहिला महिला मंडळ बघा, गव्हर्नमेंट बी महिला मंडळाच, महाराज बी महिला मंडळाच, सर्व महिला मंडळाच. आम्ही काही पाप केलो म्हणून म्हणतील हे सगळे लोक. तर तुमचे बी काळ येईल आणि तुम्हाला सुद्धा पैशाचा काहीतरी गव्हर्नमेंटकडून सुविधा आपण करून देऊ, काय काळजी करू नका. काय? हा, बुद्रे सरपंच साहेब या ठिकाणी आपल्या समोर या. तर बुद्रे सरपंच आरती लावा.